असे त्याच्यातले प्रकार आहे, इंग्लिश नाव आहे, त्याच्यात आपल्याला विचार नाही करायचा. प्रत्येकाच्या डोक्यात एकच बसवायचं की ट्रायकोडर्मा हे आपला बटाटाही वाचवणार आहे, आपला कांद्याचं रोपही वाचवणार आहे आणि कांद्याला पण सोडून देणार नाही, पिवळं पडून देणार नाही, कांद्यावर रोग येणार नाही, बटाट्यावर रोग येणार नाही. याचा वापर व्यवस्थित झाला पाहिजे, पण तो कोणत्या स्टेजला झाला पाहिजे, कसा झाला पाहिजे. आता बटाट्याचं आपण पाहिलं की बटाट्यात कसा रोग येतोय, कोणत्या पद्धतीत चुकत आहेत किंवा काय काय येतं, आपण हे बटाट्याचं शिकलोय. पण आता आपल्याला जे आता पुढची प्रोसेस करायची किंवा पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही बटाटा करणार आहे किंवा कांदा करणार आहे त्यावेळेस काय केलं पाहिजे, पहिली काय काळजी घेतली पाहिजे आणि हा ट्रायकोडर्मा कसा वापरायचा आहे. हा तर खूप स्वस्तातला आहे, मग स्वस्तातला आहे मग त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं का? मग हा सगळ्यात मोठं काम करतो तुमचं. कसं काम करतो आणि त्यांनी कसं काम केलं त्याच्यात दोन तीन पद्धती आहे. हा ट्रायकोडर्मा लिक्विड आहे, ह्या लिक्विडचा डायरेक्टली तुम्ही पंपामध्ये पाच ते दहा एम एल लिटरला, म्हणजे पंपाला किती वीस लिटरचा पंप असेल, पाच एम एलने घेतलं तर किती होईल, शंभर एम एल, किंवा जास्तीत जास्त तुम्ही दोनशे एम एल घेऊ शकता. हे काही रासायनिक नाही, त्यामुळे याचं प्रमाण कमी जास्त झालं तर काही होणार आहे का?
नाही. नाही.
म्हणजे हे विषारी नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण जे काही रासायनिक आणतो ते काय आहे?
विषारी.
विषारी. हे विषारी नाहीये आणि हे सगळ्यात चांगलं काम करतं. मग याचा वापर काय करता तुम्ही, जर आता तुमचे समजा रोप आहेत, कांद्याचे रोप आहेत, पाऊस रिपरिप पडतोय, रोपं पिवळे पडले, रोपामध्ये असे पिवळे पिवळे असे हे झाले झालेत ना, मग झालेत ना प्रत्येकाचे.
जाग जागी बुरशी येते, जागी जागी बुरशी येते.
का बरं इथे पाणी साठतं, कंटिन्यू पाणी चालू राहतं, जिथं पाणी साठतंय तिथं तुम्हाला बुर पाणी एकदा साठलं की तिथं बुरशी तयार होईल, एकदम साधं.
साठतं.
मग तिथं तुम्ही काय आणणार, एम पंचेचाळीस आणणार, एंट्राकॉल आणणार, कॅबरेटॉप आणणार, मारणार, काही होणार नाही.
बरोबर.
तुमच्या रोपाला आणखीन दुखणं होणार. लहान मुलाला जर मोठा मोठा औषधाचा डोस जर डायरेक्ट बाटलीच पाजायला गेले तर काय होईल, लहान मुलाला त्रास होईल, बरोबर आहे.
बरोबर.
मग याला काय करायचं, ही जैविक औषध याला काय होणार आहे का?
नाही.
मग आपण याचा वापर कसा करायचा, याचा डायरेक्टली तुम्ही शेतात पण करू शकता, डायरेक्टली याचा डायरेक्टली फवारा करू शकता, एकदम थोडंसं सायलेंटली फवारायचं किंवा स्पीडली जरी घेतलं तरी चालेल. अगदी भर पावसात जरी फवारलं तरी ते पावसाचे पावसात जरी तो कण जमिनीत गेला, जमिनीत ज्या बुरशी त्याला ते खाणार आहे. ह्या बुरशी काय करतात ते सिंपल सांगतो, जमिनीत ज्या बुरशी आहे ह्या बुरशी त्याच्याकडे जातात, त्याच्यावरती असा धागा तयार करतात आणि त्या बुरशी मारून टाकतात. आता हे कसं शिकायचं, तुम्हाला हा धागा कसा कळणार आहे की हा धागा करतोय, हे साहेब सांगत आहेत, नुसते गोड गोड बोलत आहेत, हे खरं आहे का? मग आता हे खरं शिकायचंय आपल्याला. हा.